नमस्कार, आपण पाहत आहात ALFAAZ T V Marathi. राज्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या म्हणजेच पी डब्ल्यू डीच्या कामकाजाबाबत ALFAAZ TIMES वेळोवेळी दाखवलेला हलगर्जीपणाचा प्रकार आता अधिक धक्कादायक व गंभीर स्वरूपात समोर येत आहे. पुण्यातील पीडब्ल्यूडी कॉटर्समध्ये चालू असलेले अतिक्रमण, स्वच्छतेकडे दुर्लक्ष आणि कामगार सुरक्षेचा अभाव या बाबतीत अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. पी डब्ल्यू डीने चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांसाठी सुमारे चव्वेचाळीस क्वार्टर्स उपलब्ध करून दिले आहेत. मात्र या परिसरात अनेक हातगाडीवाले, पाणीपुरीवाले, वडापाववाले हे विक्रेते बिनधास्तपणे अतिक्रमण करून राहत आहेत. त्यांचे वास्तव्य केवळ अस्थायी व्यवसायापुरते नसून अनेक जण तिथे रात्रंदिवस वास्तव्य करत असल्याचे निदर्शनास आले आहे. विशेष म्हणजे या सगळ्या अतिक्रमणामागे शाखा अभियंता अनिल काकडे यांचे मूक सहकार्य असल्याचा आरोपही स्थानिक नागरिकांकडून होत आहे. जर शासकीय जागेवर बिनधास्तपणे व्यवसाय व वस्ती होत असेल तर यामागे प्रशासनाच्या निष्क्रियतेचा व भ्रष्टाचाराचा वास नाकारता येत नाही. या निष्काळजीपणामुळे आणखी एक ठळक पुरावा म्हणजे पी डब्ल्यू डीच्या अधीक्षक अभियंता कार्यालयासमोरच गेल्या अनेक दिवसापासून ड्रेनेजचे सांडपाणी रस्त्यावर वाहत आहे. हे पाणी जागेवर साठून अस्वच्छतेचा कळस गाठत आहे. इतकेच नव्हे तर याच ठिकाणी कॅन्टीन कार्यरत असल्याने परिसरात दुर्गंधी व डासांचा प्रादुर्भाव वाढला आहे, जो आरोग्याच्या दृष्टिकोनातून अतिशय घातक आहे. कामगार सुरक्षेचा अभाव, कोणत्याही सेफ्टी नसतानाही सुरू असलेलं बांधकाम पी डब्ल्यू डीच्या इमारतीवर चालू असल्यामुळे बांधकामामध्ये कामगार कोणतीही सुरक्षा साधने न वापरता काम करत असल्याचे वास्तव्य पाहायला मिळाले. ना सेफ्टी बेल्ट, ना हेल्मेट, यामुळे या कामगारांचे प्राण धोक्यात आहेत. राज्य शासनाच्या Building and Other Constructions Workers कायद्याच्या उघडपणे उल्लंघन होत असलेलं या ठिकाणी दिसून येत आहे. या सर्व प्रकारामुळे एक मोठा प्रश्न उपस्थित होतो, शासकीय जागेवर अतिक्रमण करणाऱ्यावर कारवाई होणार का? कामगारांच्या जीवाशी खेळणाऱ्या ठेकेदारावर काही उपाययोजना करणार का? अधिकाऱ्यांच्या डोळ्यादेखत चाललेल्या या बेकायदेशीर प्रकाराकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी डोळझाक का केली आहे? या प्रश्नांची उत्तरे मिळणे अत्यंत आवश्यक आहे. प्रशासन, महसूल विभाग आणि पी डब्ल्यू डी मंत्रालयाने याची तत्काळ दखल घ्यावी.